आपल्या गर्भवती पत्नीला मारून पतीने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही धक्कादायक घटना घडली रविवारी. रविवारी पहाटे उघडकीस आल्यानंतर कृष्णापूर तालुका नायगाव येथे ही खळबळजनक घटना घडली. पत्नीचा खून करून पतीने आत्महत्या केली असावी असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. शुभांगी वय वर्ष 22 हिचा गंगाधर गवाले वय 25 राहणार आरोळा तालुका कंधार यांच्याशी एक वर्षापूर्वी विवाह झाला होता. गर्भवती शुभांगी माहेरी कृष्णापूरला आली होती, तर गंगाधर हे 2-3 दिवसापूर्वी सासरी कृष्णापूरला आला होता. आपली नात शुभांगी का उठली नाही हे पाहण्यासाठी तिच्या आजीने आज पहाटे घरात पाहणी केली. त्यावेळी शुभांगी झोपेत असल्याचे दिसले. आवाज देऊनही ती प्रतिसाद न देत असल्याने आजीने आरडाओरड केली. परिसरातील लोकांनी पाहिले असता शुभांगी मृत अवस्थेत आढळली. त्यानंतर पती गंगाधरचा शोध सुरू झाला. घरातच मधल्या खोलीत तो गळफास घेतल्याच्या स्थितीत आढळला. ग्रामस्थांनी माहिती देताच कुटूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद मरे तसेच जमादार कुमेरे आदींनी प्राथमिक चौकशी करून दोघांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवले.